शिवशक्ती बँकेची जनरल मीटिंग 26वी सभा सुरू झाली आणि त्या सभेत चेअरमन यांनी सभेचा नियम डावलून कुठल्याही पद्धतीचा प्रोटोकॉल RBIचा न पाळता त्यांनी मागील इतिवृत्त न वाचता डायरेक्ट 1 ते 12 विषय आपल्याला सर्वांना मंजूर आहेत का अशा पद्धतीचं आव्हान केलं आणि सगळे विषय मंजूर असा घोषणा देऊन आणि मग त्यांनी लगेच कुठल्याच तक्रारीची दखल न घेता, त्याच्या उत्तर न देता डायरेक्ट त्यांनी राष्ट्रगीताला पाचारण केलं. त्याच्यामुळं आपण सर्व भारत देशाचे नागरिक आहोत, आपण राष्ट्रगीताला मान्यता देणारे आहेत, आपण अवलोकन करणारे नाहीत. तरी सुद्धा ते झाल्यानंतर त्यांनी कुठल्याही सभासदाला किंवा प्रश्न ज्यांनी विचारले त्यांना उत्तर न देता गुंडागर्दी गर्दीत गोंधळ घालून त्यांनी ही सभा उधळून लावली. ह्या सर्व सभेचे कर्ते करविते सर्व जनरल बॉडी, त्या शिवशक्ती बँकेचे चेअरमन स्वतः बुरगुटे डॉक्टर यांनी कुठल्याही या बार्शी शहराच्या, तालुक्याच्या आणि ह्या जगदाळे मामाच्या संस्थेच्या जीवावर जी चालणारी shivshakti bank आहे, ह्या बँकेचं कुठलंच हित न पाहता डोळेझाकपणे आपल्या बगलबच्चांना कर्ज पुरवठा बेकायदेशीर करून या बँकेचा आणि या सभासदाचा त्यांनी जाहीररित्या विश्वासघात केलेला आहे आणि त्याला उत्तर न देता हे त्यांच्या ताकदीच्या किंवा त्यांच्या बहुमताच्या जोरावर ही सर्वसाधारण सभा त्यांनी आज उधळून लावली, गोंधळ घातला.